हे पाहू शकता तुम्ही, हे मी मॅश केलं आहे मटर. आता आपण गॅस पेटवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. गॅस पेटला की राजस्थानी तूप आहे आणि त्यामध्ये आपण प्रथम हे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे आहेत. हे सर्व ड्रायफ्रूट फ्राय करून घेतले. आता त्याला आपण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचे. हे बघा, काढून घेतले आहेत. तर आपण अजून थोडंसं तूप टाकूया. आता मी हे चेंज केलंय गॅस, कारण इकडे फास्ट होता ना तर ते जास्त जळू नये. आता तूप टाकलंय, त्याच्यामध्ये हे आपल्याला मिश्रण टाकायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे, कारण जरी शिजलेलं असलं तरी ते तुपामध्ये फ्राय करावंच लागणार. हे पाहू शकता, गॅस मंदच ठेवायचा आहे, नाहीतर मग ते लागू शकतं खाली. आणि त्याच्यामध्ये परतायचं आहे, पूर्ण परतून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं हे शिजलं पाहिजे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना ही वेलची पावडर टाकायची आहे आणि ही साखर. आपल्याला जेवढं गोड हवं आहे तेवढंच टाकायची आहे, जास्त गोड पण बरं नाहीये, कारण दूध पण आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. हे बघा, त्याबरोबर हा थोडासा खवाही येणार याच्यामध्ये, जास्त नाही टाकणार आहे. हा आता खवा टाकलाय, म्हणजे चवीला अजून अतिशय उत्तम लागतं ते.
आता हे ड्रायफ्रुट्स आपण फ्राय करून घेतले होते तेही टाकायचे आहेत त्याच्यामध्ये सर्व. बघा कसं छान फ्लेवर आलाय, कलर आलाय. मी दोन हजार सहामध्ये ही फर्स्ट टाइम रेसिपी केली होती. त्यावेळेला काही फोन वगैरे नव्हतेच आपल्याकडे, पण तरीसुद्धा मी माझ्या अंदाजे म्हणजे माझ्या डोक्यानेच केली की कसं खीर बनवू शकतो की नाही ते विचार केला. तर खरंच त्यावेळेला अतिशय उत्तम झाली होती सहा दोन हजार सहामध्ये. तेव्हा फोन वगैरे काही नव्हते की यूट्यूबवरती बघून आपण करू शकतो असं काही नव्हतं, पण मी केली. त्याच्यानंतर ही आता दुसऱ्या वेळेला करते. आता हे बघा आपण याच्यामध्ये दूध टाकायचं आहे, पाहू शकता. ह्याच्यामध्ये आपण क्रीम पण टाकू शकतो, मिल्क पावडरही टाकू शकतो. हे बघा गॅस कमी केला होता, फास्ट करते. आता हिला ढवळत राहायचे सतत कंटिन्यू. ही पहा आता पूर्ण शिजली आहे. घट्ट होत चालली ना की समजायचं शिजली आहे. मी हा कलर जो घेतला होता ना तो टाकला नाहीये, कारण मटर जे होते ना ते ताजे होते, त्यामुळे त्यांना कलरची गरज नाहीये. हे बघा तुम्ही पाहू शकता कलर त्याला ऑलरेडी आहे, त्यामुळे मी हे स्किप केलं. आणि मस्त फ्लेवर आलाय, सुगंधही छान येतोय. आणि तुम्हालाही आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा Kranti Recipesला. आता ह्या गॅसला मी आता बंद करते. थंड झाली की खायला छान वाटेल, थोडीशी कोम थंड ठेवायची. चला मग बाय.